रामायणाच्या गोष्टी.
रामायणाच्या गोष्टी.
गोष्ट चोवीसावी.
गोष्ट चोवीसावी.
श्रीराम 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 श्रीराम
श्रीराम.
एका उडीत समुद्र हनुमानच ओलांडणार.
एका उडीत समुद्र हनुमानच ओलांडणार.
वानरराज सुग्रीवाचे
वानर राज सुग्रीवाचे सेनापती अंगद
सेनापती अंगद जांबुवंत नल नील व हनुमान चिंतेत होते.
जांबुवंत नल नील व हनुमान चिंतेत होते.
एवढा अथांग समुद्र
एवढा अथांग समुद्र एका उडीत
एका उडीत कोण पार करू शकेल?
कोण पार करू शकेल?
एवढे सामर्थ्य
एवढे सामर्थ्य
कुणाचेच नव्हते.
कुणाचेच नव्हते.
जांबुवंत म्हणाला,
जांबवंत म्हणाला, हनुमाना,
हनुमाना, तुझ्या इतकी शक्ती,
तुझ्या इतकी शक्ती, वेग,
वेग, सहनशीलता
सहनशीलता
आणि शहाणपणा दुसऱ्या कुणात नाही.
आणि शहाणपणा दुसऱ्या कोणात नाही.
एवढे कठीण काम करायला
एवढे कठीण काम करायला तू एकटाच लायक आहेस.
तू एकटाच लायक आहेस. एका उडीत समुद्र
एका उडीत समुद्र पवनपुत्र
पवनपुत्र हनुमानच ओलांडणार.
हनुमानच ओलांडणार.
हनुमान तर गप्प गप्प
हनुमान तर गप्प गप्प विचारमग्न दिसत होता.
विचारमग्न दिसत होता. एका शापामुळे
एका शापामुळे
तो आपले सामर्थ्य
तो आपले सामर्थ्य
प्रचंड शक्ती
प्रचंड शक्ती विसरून गेला होता.
विसरून गेला होता. श्रीरामांची भेट झाल्यावर
श्रीरामांची भेट झाल्यावर श्रीरामांनी
श्रीरामांनी एका दृष्टिक्षेपात
एका दृष्टिक्षेपात
त्याचे सुप्त सामर्थ्य
त्याचे सुप्त सामर्थ्य
जागृत केले.
जागृत केले.
त्याला शक्ती बरोबर
त्याला शक्ती बरोबर
युक्ती दिली.
युक्ती दिली.
मारुती ज्ञानी झाला.
मारुती ज्ञानी झाला.
आणि आपले सामर्थ्य
आणि आपले सामर्थ्य ज्ञान कौशल्य
ज्ञान कौशल्य राम कार्यासाठी
राम कार्यासाठी
कारणी लावायचे
कारणी लावायचे
वाहून घ्यायचे त्यांनी ठरवले.
वाहून घ्यायचे त्यांनी ठरवले.
आणि अचानक हनुमानाला स्फुरण चढले.
आणि अचानक हनुमानाला स्फुरण चढले.
अंगात उत्साह संचारला.
अंगात उत्साह संचारला.
त्याचा चेहरा उजळून निघाला.
त्याचा चेहरा उजळून निघाला.
त्यांनी जय श्रीराम
त्यांनी जय राम.
असा नारा दिला.
असा नारा दिला.
आणि तो हनुमान उडी घ्यायला
आणि तो हनुमान उडी घ्यायला सज्ज झाला.
सज्ज झाला. प्रभू श्री रामचंद्र की प्रभू श्री रामचंद्र की प्रभू श्री रामचंद्र की
जय. जय. जय.